नमस्कार मंडळी, मी सरिता. माझ्या mini vlog मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आलो आहोत आपण कोल्हापूरमधील पाझर तलाव, कागल येथे. तर हे कोल्हापूरपासून 5 ते 6 किलोमीटर दूर असे आहे. बसने शक्यतो जाऊ नका, कारण 1.5 किलोमीटर आत चालत जावे लागते. आपले वाहन असेल तर नक्की त्याने जावा. तर येथे रंकाळ्यासारखा फील होत होता. बोटिंगसुद्धा आहे इथे आणि सुंदर दिवे असे लावलेले होते. मस्त वाटलं जाताना. आणि तेथे कृत्रिम धबधबासुद्धा आहे. त्याचे कलर जसजसे लाईटचे बदलतात तसे कलर बदलतात. तर मला येथे म्हणायचे आहे की एक गाण्याची ओळ आठवली, पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाऊ उस जैसा. तर असे लाईटचे जसे कलर बदलतात त्याप्रमाणे येथे आपल्याला धबधबा वेगवेगळ्या कलरचा दिसतो. तर खरोखरच तुम्हाला सुंदर संध्याकाळ घालवायची असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करत चला. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर शेवाळलेला असेल इथे तर नक्की जपून जा आणि एक संध्याकाळ मस्त रम्य संध्याकाळ घालवा. तर मी आणि माझी मैत्रिणीने हा आनंद घेतला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब.